भाजप पदाधिकाऱ्याला पुणे विमानतळावर अटक, तपासणीवेळी संशय, बॅग उघडताच खळबळ. राज्यातील गृहनिर्माण प्रकल्पांना गती द्या, राज्यमंत्री डॉ. पंकज भोयर. नवी मुंबई, नागपूर, शिर्डी विमानतळाची कामे गतीने करून मुदतीत पूर्ण करा, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. नेपाळमध्ये 7.1 तीव्रतेचा जोरदार भूकंप, बिहार, सिक्कीम आणि बंगालच्या अनेक भागांमध्ये धक्के. आज होणार दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखांची घोषणा. कुंभमेळ्यावर HMPV virus सावट, चीनमधून येणाऱ्या लोकांना थांबवा. पुण्यातून उबाठा गटाला धक्का, 5 माजी नगरसेवक करणार भाजपमध्ये प्रवेश. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांचा राजीनामा. बीड जिल्ह्यातील 4 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या, SIT मधून 2 कर्मचाऱ्यांची हकालपट्टी. देशातून 2026 पर्यंत नक्षलवाद नष्ट करू, Amit Shah.